आजची आपली रेसिपी आहे गुढीपाडवा स्पेशल असे आम्रखंड. अगदी सोप्या पद्धतीने आणि कोणीही बनवू शकेल अशी झटपट होणारी रेसिपी.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर इथे सुरुवात करूया आपण. त्यासाठी आपल्याला दही घ्यायचं आहे. इथे मी पाव किलो दही घेतलं आहे आणि त्याचं पाणी जे आहे ते चांगलं असं निथळून घेणार आहोत. म्हणजे आपण टांगून ठेवायचं आहे किंवा ह्यावर एखादी जड वस्तू ठेवून आपण हे पाणी काढून घ्यायचं आहे. एका बोळमध्ये टांगून ठेवलेले दही किंवा पाणी निथळून ठेवलेले जे दही असते त्याला हँकड पण म्हणतात, ते घ्यायचं आहे आणि ते छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे हाताचा देखील वापर करू शकता. मी इथे स्पूनने हे मिक्स करून घेत आहे. ह्यामध्ये लम्स नाही राहिले पाहिजेत, गुठळ्या राहिला नाही पाहिजे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, स्मूथ स्ट्रक्चर आलं पाहिजे याला. त्यामुळे आपलं जे श्रीखंड आहे ते छान असं स्मूदी बनते. त्यामुळे जेवढं तुम्हाला फेटता येईल तेवढं तुम्ही छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण एक एक करून सगळे इन्ग्रेडियंट्स टाकून घेणार आहोत. त्याआधी ह्यामध्ये अजिबात लम्स राहणार नाही ह्याची काळजी घ्यायची आणि छान असं हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे हे दही. ह्या दह्याला चक्का देखील म्हटलं जातं, असं ज्याचं पाणी काढलेलं असतं ते तुम्हाला हे दुकानामध्ये रेडी पण मिळतं, चक्का घेतला तरी चालेल. त्यानंतर आपण ह्यामध्ये आता आपण जो पल्प काढून घेतलेला आहे मँगोचा तो टाकणार आहोत. मी इथे अर्धा वाटी पल्प घेतला आहे. मी इथे पाव किलो दह्याचा वापर करत आहे, त्यासाठी अर्धा वाटी पल्प घेतला आहे. जर तुम्ही अर्धा किलो दही घेणार असाल तर ही पूर्ण वाटी भरून आपण इथे पल्पचा वापर करणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची आहे. पिठी साखर इथे मी 4 ते 5 चमचे टाकून घेत आहे. तुम्हाला जर पिठी साखर कमी वाटत असेल, नंतर टेस्ट करून बघायचं, तर तुम्ही परत वरतून पिठी साखर टाकून घेऊ शकता. आता पिठी साखर आणि हे जो आपण पल आहे तो चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. मी हा जो पल आहे तो पण मिक्सरमधनं नाही काढून घेतला आहे, स्पूननेच छान असा एकजीव करून घेतला आहे. तुम्ही हा मिक्सरमधूनसुद्धा काढून घेऊ शकता, त्यामुळे ते छान एकजीव होईल. त्यानंतर ह्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेणार आहोत. मी वेलची जी आहे ती साखरेबरोबर वाटून घेतली होती, त्यामुळे ती छान अशी वाटली जाते सालासकट. त्यामुळे आता तशीच वेलची ह्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलची किंवा मी जायफळ पण टाकणार आहे ह्याच्यामध्ये, पण तुम्ही ते स्किप करू शकता जर आवडत नसेल तर. त्यानंतर आपल्या घरातलं जे फ्रेश क्रीम असतं त्यामध्ये केशरच्या 4-5 काड्या ज्या आहेत ते मिक्स करून आपण ते ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो आणि एक स्मूदीनेस आपल्या ह्या श्रीखंडाला येतो. चला तर आता हे सुद्धा सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं असेल एक एक फक्त पदार्थ जे आहेत त्याच्यामध्ये साहित्य जे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर ह्यामध्ये मी इथे जायफळ सगळ्यात वरतून टाकून घेत आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण ह्याने खूप छान असा फ्लेवर आपल्या श्रीखंडाला येतो, म्हणून थोडंसं मी इथे जायफळ देखील वापरत आहे.
तुम्ही बघू शकता की ते छान असं स्ट्रक्चर आपल्या श्रीखंडाला आलं आहे आणि खूप स्मूदी असं श्रीखंड आपलं बनून तयार आहे. आता शेवटी आपण ह्यामध्ये आंब्याचे काप टाकून घेणार आहोत. जेव्हा श्रीखंड आपण खातो तेव्हा हे आंबे दाताखाली आल्यानंतर खूप सुंदर असे वाटतात आणि खूप छान असे ह्या श्रीखंडामध्ये लागतात, म्हणून तुम्ही हे टाकू शकता. जर तुम्हाला नसेल टाकायचं तुम्ही नाही टाकलं तरी देखील चालेल, पण खूप छान असे हे आंबे ह्यामध्ये लागतात. हे बघा, आता आपलं हे श्रीखंड बनून पूर्णपणे तयार आहे. आता आपण हे थंड करून घेऊया, म्हणजे आपण ते सर्व करू शकतो. हे बघा, थंड केलेलं श्रीखंड मी सर्व केलं आहे. खूपच सुंदर आणि चविष्ट असं हे श्रीखंड बनवून तयार होतं आणि मँगोचा फ्लेवर इतका सुंदर येतो ह्यामध्ये. हे आम्रखंड आपलं बनवून तयार झालं आहे, केशर मँगो आम्रखंड. या आम्रखंडामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचा देखील वापर करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. असे छान थंड केलेलं श्रीखंड जे आहे, आम्रखंड जे आहे ते खूपच सुंदर असं लागतं आणि चविष्ट तर बनलंच आहे आणि खूप झटपट कमी वेळामध्ये बनतं. तर तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा आणि ह्या गुढीपाडव्याची रंजत आहे ती ह्या श्रीखंडने आम्रखंडने वाढवा. आणि ह्याचप्रमाणे आणखी आंब्याच्या बऱ्याच साऱ्या रेसिपी मी घेऊन येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला भरभराटीचे जावो.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.